नमस्कार मंडळी, मी सावी Savi Fashion चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत नवरीच्या साखरपुड्यासाठी आरी वर्क ब्लाऊजचं फुल स्टिचिंग. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पूर्ण बघा आणि चा व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला एक लाईक जरूर करा आणि चॅनलवर नवीन आला असेल आणि चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईबसुद्धा जरूर करा. हा तर बघू शकता इथे हा जो आरी वर्कचा ब्लाऊज आहे तर सर्वात पहिले आपल्याला फ्रंट पार्ट शिवून घ्यायचा आहे. तर इथे अशा प्रकारे मी आहे ते टाचणीने पूर्ण जे अस्तर आहे ते पिनअप करून घेतलं आहे, म्हणजे करून घेतलेलं आहे थोडंसं दोन पिना लावून, म्हणजे की आपला जो गळा आहे तो इकडे तिकडे सरकायला नको अस्तर आणि मेन फॅब्रिक जे आहे ते आपल्याला व्यवस्थित जोडता येईल. याच्यासाठी हे सर्वात पहिले आपण टाचणीने पिनअप करून घ्यायचं अस्तर आणि मेन फॅब्रिक. तर बघू शकता त्याच्यानंतर आपल्याला इथे गळ्याला शिलाई लावून घ्यायची आहे. फक्त आपल्याला गळा जो आहे तो पलटून घ्यायचा आहे आणि त्याच्यानंतर जे अस्तर आहे ते आपल्याला कडेने शिवून घ्यायचं आहे. तर गळा पलटवण्यासाठी इथे कैचीने बघ अशा प्रकारे छोटे छोटे आपल्याला कट्स मारायचे की जेणेकरून आपला जो गळा आहे तो व्यवस्थित इझिली पलटला जाईल आणि त्यानंतर हे मणी जे आहे ते वर्क केलेलं ते सुद्धा तुटायला नको. अशा पद्धतीने आपल्याला थोडंसं बाहेर गॅप सोडून पाव किंवा पाव इंचाची गॅप सोडून आपल्याला दाब शिलाई जी आहे ती लावून घ्यायची आणि त्याच्यानंतर बघू शकता इथे जे काही अस्तर आहे ते आपल्याला पूर्ण अशा प्रकारे हळू जोडून घ्यायचं आहे की जेणेकरून आपलं जे वर्क आहे ते सुद्धा खराब व्हायला नको. तर अशाच पद्धतीने मी अस्तर जे आहे ते पूर्ण जोडून घेतलेलं आहे आणि त्याच्यानंतर बघू शकता इथे जो काही एक्स्ट्राचा कापड आहे तो सुद्धा इथे अशा प्रकारे पूर्ण आपल्याला कट करून घ्यायचा आहे. तर इथे पूर्ण कट केल्याच्या नंतर जे बॅकचे टक्स आहे ते सुद्धा आपल्याला सर्वात पहिले इथे लावून घ्यायचे आहे. तर बॅकचे टक्सची जी उंची आहे ती चार इंच मी इथे नेहमीच सांगते की प्रत्येक ब्लाऊजला चार इंच जे आहे ती बॅकच्या टक्सची उंची लावते आणि त्याच्यानंतर पाव पाव इंच रुंदीला लावून अशा प्रकारे टक्स जे आहे ते आपले पूर्ण लावून घ्यायचे आणि त्यानंतर इथे हात शिलाईची पट्टीसुद्धा आपल्याला पूर्ण लावून घ्यायची आहे. तर हात शिलाईची पट्टी लावल्याच्या नंतर बाहेरच्या साईड हात शिलाईची पट्टी जी आहे ती आपल्याला बाहेरच्या साईडने लावून आतमधल्या साईडने अशा प्रकारे पलटून घ्यायची असते. तर अशा प्रकारे जे आहे ते आपलं ब्लाऊज जे आहे ते स्टेप बाय स्टेप जर शिवलं तर आपलं ब्लाऊज जे आहे ते अगदी कमी वेळेमध्ये आणि परफेक्ट फिटिंग आणि फिनिशिंग सहित शिवून होतं. तर सर्वात पहिले आपल्याला बॅकपासून सुरुवात करायची. तर बघू शकता इथे सर्वात पहिले मी बॅकचा जो पार्ट आहे तो शिवून कंप्लीट केलेला आहे. तर आता आपल्याला फ्रंटचे जे दोन भाग आहेत ते शिवून घ्यायचे आहे. तर फ्रंट्समध्ये आपल्याला इथे पॅडेड पॅड आहे ते याच्यामध्ये जॉईन करायचे आहे. तर सर्वात पहिले इथे जो मेन फॅब्रिक आहे त्याला अस्तर मी अशा प्रकारे जोडून घेतलेला आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला आता आणखी एक त्याच फ्रंट पार्टचा आपल्याला एक अस्तर जे आहे ते सुद्धा आपल्याला इथे जॉईन कर करून घ्यायचं आहे आतमधल्या साईडनी. म्हणजे फक्त आपल्याला इथे गळा आणि शोल्डर इथे अशा प्रकारे सर्वात पहिले शिवून घ्यायचं.
गळा आणि शोल्डरला आपल्याला इथे अशा प्रमा प्रकारे इथे शिलाई लावून घ्यायची आणि त्याच्यानंतर याच्यामध्ये आपल्याला जे पॅड आहे ते अटॅच कशा प्रकारे करायचे तर ते तुम्हाला समोर बघायला मिळणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर ह्या ब्लाऊजची जी आपली टक्स उंची आहे तर ते जे जेवढी असेल आपल्या ब्लाऊजची टक्स उंची, तर इथे मी टक्स उंची आहे ती आहे साडेनऊ इंच घेतली होती. तर तिथे त्या टक्स पॉईंटवरच आपल्याला हा जो कप्स आहे तो अटॅच करायचा आहे. तर अशा पद्धतीने डायरेक्ट आपल्याला शिलाई लावून घ्यायची आहे. त्या टक्स पॉईंटवर कप्स ठेवायचा आणि कप्सचा सुद्धा मेन पॉईंट आणि त्यानंतर टक्सचा मेन पॉईंट घेऊन आपल्याला दो जो कप्स आहे तो अटॅच करायचा अस्तरला. आणि त्याच्यानंतर बघू शकता हा जो कप्स आहे पॅड आहे तो मेन फॅब्रिक आणि अस्तर आणि त्याच्यानंतर पॅड लावायचा आणि त्याच्यानंतर वरून एक आपल्याला अस्तर आणखी परत जॉईन करून घ्यायचा, म्हणजे ट्रिपल अस्तर हा जो आहे आपला ब्लाऊज अशा प्रकारे तयार होतो. आणि त्यानंतर साईडनी जे काही आहे शिलाई ते लावून आपल्याला जो पूर्ण फ्रंट पार्ट आहे तो शिवून घ्यायचा. तर बघू शकता इथे अशा प्रकारे आपला फ्रंट पार्ट आहे तो शिवून तयार झालेला आहे आणि याची फिनिशिंग बघू शकता एक खूप सुंदर आलेली आहे, परफेक्ट अशी फिनिशिंग सहित इथे तयार झालेला आहे. आणि त्याच्यानंतर खालच्या साईडने आपल्याला इथे हात शिलाईची पट्टी लावून घ्यायची आहे. तर इथे तुम्ही पायपिंग सुद्धा लावू शकता. तर इथे मी पायपिंग न लावता डायरेक्ट हात शिलाईची पट्टी लावली आहे लावत आहे. तर पाहू शकता इथे अशा प्रकारे स्टेप बाय स्टेप आपल्याला ब्लाऊजचं आहे ते शिवायचं. आणि त्याच्यानंतर आपल्याला इथे लावायची आता आयपट्टी. तर आडपट्टी आहे ती सुद्धा आपल्याला बाहेरच्या साईडने लावून एक इंच बाहेर येईल अशा प्रमाणात इथे आतमध्ये पलटून घ्यायची असते, दुमडून घ्यायची आहे. तर नेहमीप्रमाणे जे आपण रेग्युलर ब्लाऊज शिवतो त्याच ब्लाऊजप्रमाणे इथे आपल्याला आयपट्टी आणि हुकपट्टी लावायची आहे. तर बघू शकता प्रिन्सेस कटचा पफसुद्धा व्यवस्थित लागलेला आहे आणि त्यानंतर फिनिशिंग आणि फिटिंगसुद्धा फिनिशिंगसुद्धा आपल्या आपली व्यवस्थित अशी परफेक्ट तयार झालेली आहे. त्याचप्रमाणे दुसरा जो पार्ट आहे त्यालासुद्धा अशाच प्रकारे आपला पॅड आहे ते लावून घ्यायचे आहे. त्याचप्रमाणे जसं आपलं पहिल्या पार्टला लावले त्याचप्रमाणे आपल्याला दुसऱ्या पार्टला सुद्धा जो पॅड आहे तो इथे अशा प्रकारे अटॅच करायचा. डायरेक्ट शिलाई लावायची म्हणजे आपला जो पॅड आहे तो इकडे तिकडे सरकणार नाही आणि व्यवस्थित त्याची फिटिंग मध्ये बसणार. याच्यासाठी आपल्याला डायरेक्ट शिलाईच लावून घ्यायची. तर इथे अशा प्रकारे मी पूर्ण शिलाई लावून घेतलेली आहे आणि त्यानंतर दुसरा पार्टसुद्धा आपल्याला पहिल्या पार्ट प्रमाणे पूर्ण शिवून आपल्याला त्याला आय हुकपट्टी लावून आणि खालच्या साईडने जी हात शिलाईची पट्टी आहे ती सुद्धा आपल्याला त्याचप्रमाणे लावून घ्यायची असते. तर इथे अशा प्रकारे आपला दुसरा पार्टसुद्धा तयार झालेला आहे.
तर अशा प्रकारे जर आपण पॅड जे आहे ते अटॅच केले तर जी आपली फिटिंग आहे समोरच्या भागाची ती अगदी परफेक्ट येतं. म्हणजे जे आपले पॅड आहे ते व्यवस्थित बसतं, नाहीतर घातल्यावर ते खालतं वरतं सुद्धा सरकू शकतात. तर ते होऊ नये यासाठी आपल्याला काळजी घ्यायची. म्हणजे व्यवस्थित जे पॅड आहे ते आपले जो मेन पॉईंट आहे तिथे व्यवस्थित आपले बसले पाहिजे. म्हणजे टक्स पॉईंट जो आपला आहे तिथेच व्यवस्थित ते पॅड जे आहे ते लावले गेले तरच आपल्या ब्लाऊजची जी फिटिंग आहे समोरून व्यवस्थित येतं. तर हा आपला दुसरा सुद्धा पार्ट इथे शिवून तयार झालेला आहे. तर आणि त्याच्यानंतर जे गळा आहे तर गळ्याला आपल्याला इथे पायपिंग लावून घ्यायची आहे. तर पायपिंगसाठी जे नेहमी पट्ट्या असतात त्या आपल्याला तिरप्यामध्येच कट करायच्या असतात की जेणेकरून आपल्या ब्लाऊजची जी पायपिंग आहे ती अगदी व्यवस्थित येणार याच्यासाठी. आणि इथे आता आपण लावून घेणार आहोत जी आण हुकपट्टी आहे ती लावत आहे. तर ती सुद्धा आपल्याला बाहेरच्या साईडनी लावून आतमधल्या साईडनी पलटून वरून जी आहे ती दाबशिलाई देऊन तयार करायची असते. तर अशा प्रकारे बघू शकता इथे आपले दोन्ही फ्रंट पार्ट आहे अगदी व्यवस्थित शिवून तयार झालेले आहे. आणि त्यानंतर गळपट्टी लावायच्या आधी, पायपिंगची पट्टी लावायच्या आधी आपल्याला जो गळा आहे तो सुद्धा थोडासा इथे आपला व्यवस्थित सेपमध्ये कट करून घ्यायचा, चेक करून घ्यायचा आणि त्याच्यानंतर कट करायचा. आणि त्याच्यानंतर इथे गळ्याला अशा प्रकारे पायपिंग सुद्धा लावून घ्यायची. पायपिंग लावल्याच्या नंतर आपण जेव्हा पायपिंग आतमधल्या साईडने पलटवतो तर तेव्हा तिथे आपल्याला छोटे छोटे कट्स द्यायचे, म्हणजे पायपिंग आपली जी आहे ती उभी राहत नाही. ह्या जर छोट्या छोट्या टिप्स आणि ट्रिक्स जर तुम्ही वापरल्या तर तुमचा ब्लाऊज जो आहे तो अगदी कमी वेळामध्ये आणि फिनिशिंग सहित जो आहे तो शिवून तयार होतो. तर हे सगळं आपल्याला रोज आपण जेव्हा ब्लाऊज शिवतो तर अशा छोट्या छोट्या गोष्टी ज्या आहेत त्या आपल्या लक्षात राहतात. तर लक्षात असू द्या की जेणेकरून आपलं जे ब्लाऊज आहे व्यवस्थितच फिनिशिंग आणि फिटिंग सगळं सहित शिवून तयार होणार. तर ह्या छोट्या छोट्या गोष्टी वापरून आपण आपल्या ब्लाऊजला व्यवस्थित फिनिशिंग देऊ शकतो. तर बघू शकता इथे अशा प्रकारे जे आपले फ्रंट आणि बॅकचे शोल्डर आहे ते सुद्धा आपल्याला इथे अशा प्रकारे जॉईन करून घ्यायचे आहे. आणि जॉईन केल्याच्या नंतर चेक करायचे की आपलं जे फ्र शोल्डर आहे ते मागे पुढे होऊ नये किंवा मागे पुढे जोडल्या गेलेलं नाही पाहिजे. याच्यासाठी इथे अशा प्रकारे आपल्याला दोन्ही शोल्डर आहे ते व्यवस्थित चेक करायचे आणि त्याच्यानंतरच आपल्याला इथे बाही जॉईन करायची आहे. तर बाहीचा जो खोल भाग आहे जॉईन करताना नेहमी लक्षात ठेवायचा की तो खोल भाग आहे बाहीचा तो समोरच्या साईडनीच यायला पाहिजे आणि जो उथळ भाग आहे तो मागच्या साईडनीच आपल्याला यायला पाहिजे. तर अशा प्रकारे आपल्याला बाही जी आहे ती जॉईन करून घ्यायची आणि दोन्ही बाह्या ज्या आहेत ते ह्याच पद्धतीने आपल्याला जॉईन करून घ्यायच्या असतात.
आणि हा आरी वर्कचा ब्लाऊज असल्यामुळे जे काही आपल्या फिटिंगच्या मध्ये वर्क आलेलं असेल ते थोडंसं आपल्याला इथे जे मोती आलेले आहेत ते सुद्धा मी इथे कट करून घेतलेले आहे, की नाहीतर आपली जी सुई आहे ती तुटण्याचे चान्सेस असतात. तर जे आपल्या फिटिंगच्या मधात येतात थोडं वर्क्स वर्क मोती वगैरे किंवा का काच किंवा स्टोन, तर ते आपले आपल्याला कैचीने कट करून घ्यायचे. आणि त्याच्यानंतर बघू शकता इथे जे माप आहे आपलं ते लावायचं फिटिंगचं, छातीचा चौथा, कमरेचा चौथा आणि दंडघेराच्या निम्मे असे तीन मापे टाकून आपल्याला ब्लाऊजची जी आहे ती फिटिंगसुद्धा इथे करून घ्यायची असते. तर बघू शकता दोन्ही पार्ट पार्ट जे आहे ते आपले जे शोल्डर आहे दोन्ही पार्टचे जॉईंट झाले, जॉईंट करून घेतल्याच्या नंतर अशा प्रकारे बाहीसुद्धा जोडून झाल्याच्या नंतर आपल्याला कमरेचा चौथा, छातीचा चौथा आणि दंडघेराच्या निम्मे टाकून मेन जी फिटिंगची शिलाई आहे ते सुद्धा आपल्याला इथे अशा प्रमाणात लावून घ्यायची. आणि त्या फिटिंगच्या शिलाईच्या बाहेर आपल्याला दोन एक्स्ट्राच्या शिलायासुद्धा लावून घ्यायच्या असतात. अश-, तर अशा प्रकारे आपला फायनली जो ब्लाऊज आहे आरी वर्कचा, aari work with padded blouse जो आहे तो आपला शिवून तयार झालेला आहे. तर तुम्हाला कसा वाटला तर नक्की सांगा. आणि तुम्हीसुद्धा ह्या ब्लाऊज शिवताना छोट्या छोट्या टिप्स आणि ट्रिक्स वापरत करत चला, म्हणजे तुमचासुद्धा ब्लाऊज जो आहे तो व्यवस्थित अशा प्रकारे शिवून होणार फि परफेक्ट फिटिंग आणि फिनिशिंग सहित. तर बघू शकता इथे फायनली मी तुम्हाला याचा लुक दाखवते आहे शेवटचा. तर कशा प्रकारे हा ब्लाऊज जो आहे तो कमी वेळेमध्ये पटकन आपला शिवून तयार होणार किंवा शिवून तयार झालेला आहे. तर बघू शकता इथे तुम्हाला आता फायनल लुक कळेलच. तर पाहू शकता हा आरी वर्कचा ब्लाऊज नवरीच्या साखरपुड्याचा खूप सुंदर असे डिझाईन आहे. तर नुक-, तुम्ही सुद्धा ह्या छोटे छोटे टिप्स आणि ट्रिक्स नक्की वापरत चला. तर व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला एक लाईक जरूर करा. चॅनलवर जर नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा. तर भेटू आपण नेक्स्ट, नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.